रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. महाराष्ट्रातील पूरग्रस्त परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे झालेले मोठे नुकसान लक्षात घेऊन आपला वाढदिवस हा अत्यंत संवेदनशीलपणे सामाजिक बांधिलकीतून साधेपणाने साजरा करणारे खानापूर मतदारसंघाचे युवा आमदार सुहास बाबर यांच्या कार्याचा गौरव खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. आमदार सुहास बाबर यांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी अत्यंत मोलाची आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांचं विशेष कौतुकही केलंय. 13 ऑक्टोबर रोजी वाढदिवस असणाऱ्या आमदार सुहास बाबर यांनी कोणताही वैयक्तिक मोठा समारंभ टाळण्याचा निर्णय घेतला होता. राज्यात पूर आणि अतिवृष्टीने शेतकरी अडचणीत असताना आपला वाढदिवस साधेपणाने साजरा करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्याचबरोबर त्यांनी आपल्या समर्थकांना वाढदिवसाला येताना हार, बुके किंवा भेटवस्तू न आणता त्याऐवजी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आर्थिक मदत करण्याचे कळकळीचं आवाहन केलं. याच आवाहनाला त्यांच्या समर्थकांनी आणि हितचिंतकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. जनतेच्या या प्रतिसादातून तब्बल 15,00,500 रुपये इतका मोठा निधी जमा झालाय. मंगळवारी मुंबईत आमदार सुहास बाबर यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा संपूर्ण निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला सुपूर्द केलाय. राज्यातील जनतेच्या दुःखात सहभागी होत आपल्या वैयक्तिक आनंदातून सामाजिक मदतीचा मार्ग निवडल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार बाबर यांच्या पाठीवर थाप मारत त्यांचं भरभरून कौतुक केलंय. मुख्यमंत्री म्हणालेत, आमदार सुहास बाबर यांनी या कठीण काळात केलेली मदत ही केवळ आर्थिक मदत नाही, तर ती सामाजिक बांधिलकीची एक मोलाची भावना आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे समाजाच्या गरजा ओळखून कार्य करावे लागते आणि सुहास बाबर यांनी आज तो उत्तम आदर्श घालून दिलाय. Bureau report, 7 Star News.